आज आपण या व्हिडिओमध्ये रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या काही किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही जेवणासोबत नियमितपणे हिरवी मिरची खात असाल तर तुमच्या चेहऱ्याची चमक वाढते आणि चेहऱ्यावरचे डाग धब्बे देखील कमी होतात. लिंबाची साल काढून ती किसून त्याने डोक्याची मालिश केल्याने मायग्रेनमुळे होणारी डोकेदुखी कमी होते. आंबा खाल्ल्यानंतर कधीही बिहारी मिरचीचे सेवन करू नये. जास्त भात खाल्ल्याने डायबिटीसची समस्या होऊ शकते. दही लावल्यानंतर त्याच्यावर जे पाणी जमते ते पिल्याने लिव्हर साफ होते. त्यामुळे दिवसातून एक कप दह्यावरचे पाणी पिणे फायद्याचे आहे. अंड्यामध्ये लिंबू पिळून त्याने केस धुतल्याने केस काळेभोर आणि सिल्की होतात. रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरले तर केस मजबूत होतात. रात्रीच्या उरलेल्या रोटीमध्ये फायबर जास्त प्रमाणात असते. शिळी रोटी रोज सकाळी दुधासोबत खाल्ल्याने गॅस, अपचन तसेच पोटाच्या खूप साऱ्या आजारापासून आराम मिळतो. जर गळ्याला टॉन्सिल झाले असेल तर हळद आणि मध मिक्स करून गालावर लावल्याने टॉन्सिलमुळे आलेली सूज कमी होते. गाजराच्या ज्यूसमध्ये मध मिसळून पिल्याने मूळव्याधसारख्या समस्यापासून आराम मिळतो. खूपच कफ झाला असेल तर एक चमचा मध गरम करून खाल्ल्याने कफ लगेचच बाहेर पडतो. शरीरावर कुठेही फोडी आली असेल तर एक कांदा फोडून एका कपड्यात गुंडाळून फोडीवर बांधावा, त्यामुळे फोडी लगेच फुटते. हळूहळू जेवण केल्याने पोटाच्या अनेक समस्या दूर होतात आणि गॅस देखील होत नाही. जर झोपताना डोळ्यामधून पाणी येत असेल तर डोळे कमजोर झाले आहेत असे समजायचे. दह्यामध्ये गुलाबाचा अर्क मिसळून चेहऱ्यावर लावल्याने सुरकुत्या कमी होतात. रोज रात्री झोपताना एक लवंग खाऊन एक ग्लास पाणी पिऊन झोपल्यास रोगप्रतिकारशक्ती वाढते तसेच वजन देखील नियंत्रित राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री.